आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला, त्याच्यामुळे मी कॉशियस झालो. म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो. कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा त्याची स्वतःची गाडी घेतलेली नाही, दुसऱ्याच गाडीने हे तिघजण त्या ठिकाणी गेले. म्हणून मी कॉशियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला, सीपी साहेबांना फोन केला, Fadnavis साहेबांना फोन केला.
Sir, press briefing में हूँ, 2 मिनट के बाद कॉल करता हूँ.
मी त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्लाय झालेले आहेत.
प्रेस ब्रीफिंग में हूँ सर, कॉल करता हूँ 5 मिनट में. यस.
आता कुठं लँड होतंय ते अजून they are also trying at their level best. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय. We are waiting the result.
एक एक करून बोलला तर आपल्याला.
सर, तुमच्याशी बोलणं झालंय का आता? ते सुखरूप आहेत का? तुमच्याशी बोलणं झालंय का?
फ्लाईटमध्ये असलं तर बोलणं कसं होईल?
पण समजलं कसं फ्लाईटमध्ये?
जो ड्रायव्हर सोडायला गेला कॅम्पसला माघारी, तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो. म्हणून आम्हाला कळलं की
ते नेमकं कुठं गेलेत हे समजू शकतो?
काही नाही, काहीच माहित नाही. ते ट्रॅकिंग करलं घरात
घरात काही?
हेच आमचे तर्फे प्रयास चालू आहे.
कुठल्याही आमच्या कटकट नाही, प्रयास चालू आहे.
दोघं कोण आहेत सावंत साहेब?
मित्रच आहेत, मित्रच आहेत त्याचे.
काय नाव आहे त्यांची? काय बॅकग्राऊंड आहे?
ते नावही मला माहित नाही, आता ते समजेल. ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे, ड्रायव्हरकडे कळेल. आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्यावर.
साहेब, चार्टर प्लेन कुणाचं आहे?
नाही, अजून तेही माहित नाही.
हे सर्व गोष्टीचे इन्क्वायरी
सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील ना.
सर, फक्त विचारतो,
जस्ट वेट फॉर.
तपास चालू आहे.
सर, चार्टर्ड घेऊन गेलेत का एवढं विचारतोय. प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का ते?
ते आता इथनं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी D1ला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघारी आलो.
पण आपण जे संपर्क करताय, ट्रॅक करतोय प्लेनला, ते प्लेन प्रायव्हेट प्लेन आहे, पोलीस आहेत.
मग आम्ही नाही की गाडी नाही, अजून ते माहीत होते. फ्लाईट आहे, मग ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काय ते अजून फॉर that. आणि they are also trying to their level best.
कुठं उतरलं जाणार आहे विमान?
नाही, आम्ही काय सांगितलं, स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन झालं नाही.
संपवू सर थोडंसं.
Okay, thank you.
यांच्यामध्ये.